घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्याचं सगळं सत्य ऋषिकेश आणि जानकी समोर आलेलं असतं. म्हणून आता जानकी ऐश्वर्याला घरात ओढतच आणते आणि त्यानंतर ती बोलते, सांग आता खरं काय ते. तेव्हा मात्र ऐश्वर्या स्वतःच्या तोंडाने कबूल करते की हो, लग्नापर्यंत मी सौमित्रला किडनॅप करून ठेवलं होतं आणि मला या सारंगबरोबर नाही तर सौमित्रशीच लग्न करायचं होतं. हे ऐकल्यावर मात्र सारंगच्या हातामध्ये जे काही सामान असतं ते जोरातच खाली पडतं आणि त्याला खूपच मोठा धक्का बसतो. इकडे मात्र घरातल्यांनाही खूपच मोठा धक्का बसतो. त्यानंतर मात्र सुमित्रा पुढे येते आणि ती म्हणते, एवढा मोठा विश्वासघात, आत्ताच्या आत्ता चालती हो घरातनं. असं म्हटल्यावर मात्र आता ऐश्वर्या घरातनं बाहेर जाण्यासाठी आपलं पाऊल पुढे काढते आणि ती दरवाजापर्यंत पोहोचते. तेवढ्यातच मात्र ऋषिकेश तिला थांब ऐश्वर्या म्हणून असा आवाज देतो आणि आता ऐश्वर्याचं पाऊल तिथंच थांबतं आणि ऐश्वर्या मागे फिरून बघते. आता मात्र ऋषिकेशच्या या निर्णयाचं जानकीला खूप आश्चर्य वाटतं आणि त्यानंतर त्याच्या आईलाही खूपच विचित्र वाटतं की ऋषिकेशनी माझा शब्द कसा काय पाडला, म्हणून त्याची आईसुद्धा आश्चर्याने त्याच्याकडे बघू लागते. परंतु आता ऋषिकेशने नेमकं ऐश्वर्याला कुठल्या कारणासाठी थांब म्हटलं आहे हे आपल्याला लवकरच कळणार आहे. मालिकेच्या पुढील एपिसोडसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.